बघा, परत एकदा आम्ही जे वारंवार एक हिंदुत्ववादी कार्यकर्ते म्हणून आम्ही स्पष्ट बोलतो की हिंदू कधीच आतंकवादी होऊ शकत नाही आणि ते परत एकदा आजच्या निकालामध्ये सरळ स्पष्ट झालेलं आहे. कधीही हिंदू समाजाच्या व्यक्ती कुठल्याही अन्य धर्माचा द्वेष करून स्वतःचा धर्म वाढवण्याचा प्रयत्न कधीच करत नाही. अशी कुठलंच उदाहरण तुम्हाला कुठल्याही जगाच्या पाठीवर भेटणार नाही आणि त्याच्यावरच शिक्कामोर्तब झालेला आहे. म्हणजे ह्याच मालेगावच्या केसच्या निमित्ताने हिंदू दहशतवाद हा जो काय आमच्या हिंदू समाजाची बदनामी करण्याचा जो प्रयत्न झालेला होता, त्यांचा आज तोंड काढा झाला असेल, त्यांना चेहरा दाखवण्यासाठी आज जागा नसेल. कधीही कुठला हिंदू ना धर्मांतर करून आपला धर्म वाढवण्याचा प्रयत्न करत, कधीही कुठला हिंदू दुसऱ्या धार्मिक स्थळाला तोडूनच त्याच्यावर अतिक्रमण करून मंदिर बनवण्याचा प्रयत्न करत, असा कधीच कुठला हिंदू तुम्हाला दिसणार नाही. आणि म्हणून हिंदू समाजाची जी बदनामी या मालेगाव केसच्या निमित्ताने करण्याचा जो प्रयत्न केलेला होता, त्यांना तोंडावर त्यांना चपराक मिळालेली आहे. म्हणून यापुढे कुठल्याही हिंदू समाजाच्या व्यक्तीला अशा पद्धतीची बदनामी करायची हिंमत कोण करू नये. परत परत एकच विषय सिद्ध होतोय की आतंकवादाचा रंग आणि जिहादचा रंग हा हिरवाच आहे, हे स्पष्ट झालेलं आहे आता वारंवार. आणि हिंदूंच्या समाजाच्या बद्दल हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना काँग्रेसच्या कालावधीमध्ये, मग ते महाविकास आघाडी असो किंवा अगोदर ते युपीचं सरकार, युपीएचं सरकार असो, तेव्हा हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांवर ज्या खोट्या केसेस टाकल्या गेल्या, त्यांना अडकवण्याचा जो प्रयत्न झाला, ते या हिंदुत्ववादी विचाराचा आमचं केंद्र आणि राज्य सरकार असताना शक्य नाही. आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमचा हिंदू सुरक्षितच आहे आणि हे परत एकदा त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे. हो, ह्या लोकांनी सगळ्यांनी खरं म्हणलं तर हिंदू समाजाची माफी मागितली पाहिजे, मंदिरामध्ये जाऊन नतमस्तक झालं पाहिजे की ज्या धर्मातून दुर्दैव आमचं आहे की तिघेचे तिघे हिंदू आहेत आणि हिंदूंनीच हिंदू समाजाची जी काय बदनामी करावी. आणि आज ज्या पद्धतीने निकाल आलेला आहे, म्हणजे ह्या लोकांनी जिथे असतील तिथे हात जोडून हिंदू समाजाची माफी मागावी.
इम्तियाज जलील यांनी या प्रकारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. ते म्हणतात की हे निर्दोष होते तर इतके दिवस ते जेलमध्ये का होते?
असं आहे, कारण का अशा पद्धतीच्या पुरावे चुकीच्या पद्धतीने यांच्या विरुद्ध तयार केलेले. अगर तुम्ही बारकाईने त्यांच्या वकिलांची अगर माहिती अगर वाचली असेल, ऐकली असेल, जे तरी त्याचं काय करून दिले शकले नाही. म्हणजे सगळ्या पद्धतीने हिंदू द्वेष करून, हिंदू समाजाचा द्वेष करून हिंदू समाजाची बदनामी करणं, हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची बदनामी करणं, हा एक कलमी कार्यक्रम काँग्रेसच्या माध्यमातून चालू होता. म्हणजे हिंदू समाजाच्या विरोधात द्वेष पसरवण्याच्या लोकांना ताकद देणं, आतंकवादाला ताकद देणं, जिहादला ताकद देणं, हे सरळ स्पष्ट चालू होतं, हे आज सिद्ध झालेलं आहे. त्याचा आता प्रायश्चित हे सगळे ज्यांनी ज्यांनी त्यांची बदनामी केली ना, त्यांनी त्यांच्या पायावर नाक रगडलं पाहिजे. आयुष्याचे 17 वर्ष उगाच काही नसताना त्यांना द्यायला लागलेले आहेत. हिंदू समाजाची माफी नाक रगडून मागितली पाहिजे. पोलिसांना पण कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे पोलिसांचं काम आहे. पण पोलिसांनी त्यांच्या परिस्थितीच्या अनुसार योग्य निर्णय घेतला असेल, पण तुम्ही एका जागी फटाके फोडत कोणाला थांबवलं असेल तर प्रत्येक हिंदू समाजाच्या हृदयामध्ये आज जे फटाके फुटतायत ना, ते तुम्ही कधी कधी कसे थांबवणार? हो, कारण का त्यावेळीच्या काँग्रेस सरकारने त्यांना हिंदू द्वेषच करायचं होतं. तर नेहमी आपण बघतो की मुस्लिम लीगची भाषा आणि काँग्रेस पक्षाची भाषा एकच असते, पाकिस्तानची भाषा आणि काँग्रेस पक्षाची भाषा एकच असते. म्हणजे आमच्या ह्या राष्ट्राला, हिंदू राष्ट्राला इस्लाम राष्ट्र बनवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी षडयंत्र जे करतायत, गजवाय हिंद करणारे जे लोक आहेत त्यांचीच भाषा आतापर्यंत काँग्रेस आणि त्यांचे लोक बोलत आलेले आहेत. आणि म्हणून ते पुरावेच देऊ शकले नाहीत की नेमकं हे दहशतवादी खरंच होते का, भगवा दहशतवाद खरंच होता का. कुठल्याही परिस्थितीमध्ये हिंदू समाजाची बदनामी करायची हे जे काय षडयंत्र होतं ना, ते हाणून पाडलेलं आहे. मग आम्ही पहिल्या दिवसापासून बोलतो, हिंदू हा कधीच आतंकवादी होऊ शकत नाही. जे आमच्या परवा आमच्या आदरणीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी पण सभागृहामध्ये तेच सांगितलं, हिंदू जो आहे तो प्रामाणिक पद्धतीने आपल्या धर्मासाठी कधीच दुसऱ्या धर्माकडे वाकड्या नजरेने बघत नाही. आम्ही आमच्या सणासुदी साजरा करत असताना कधीही दुसऱ्यांवर दगड मारत नाही, जसे मोहरम आणि अन्य मिरवणुकीच्या वेळी होतात. एक अशी मिरवणूक दाखवा मोहरम किंवा ईदची ज्याच्यावर एका हिंदूनी दगड मारले. एक अशी घटना दाखवा जिथे धर्मांतर एका हिंदूनी करायचा दुसऱ्याचा प्रयत्न केलेला आहे जोर जबरदस्तीने. एक अशी घटना दाखवा ना.
म्हणून हिंदू समाजाची बदनामी करणाऱ्या लोकांसाठी आज काळा दिवस आहे. आणि म्हणून परत परत आम्ही सांगतो की जे जिहाद करणारे लोक आहेत, जे लव जिहाद, लँड जिहाद सारखे विष आमच्या समाजामध्ये पेरतात ना, त्यांनी काहीतरी हिंदू धर्माकडून काहीतरी शिकावं. तसंच आमच्या सगळ्यांचा मूळ धर्म हिंदूच आहे. म्हणून या निमित्ताने परत सगळ्याच जणांनी हिंदू धर्मामध्ये यावं. प्रत्येकाने ज्यांनी ज्यांनी हिंदू समाजाची बदनामी करण्याचा प्रयत्न केला ना, मग काही हिंदू दहशतवाद, त्याच्यामध्ये काही अधिकारी तुम्ही जसं म्हणता, काही राजकीय नेते पण होते, ते कुठल्या आधारावर बोलत होते? मग आता तर दिसतंय की त्यांनी खोट्याचाच आधार घेऊन, चुकीच्या बातमीच्या चुकीच्या आधार घेऊनच आमच्या हिंदू समाजाची बदनामी करत होते. मग आता प्रत्येकाने पुढे येऊन याची माफी मागावी, या तर मग त्यांना काय शिक्षा द्यावी हे हिंदू समाजाने विचार करावा. की आता अनिल देसाई ज्या निवडून आल्यानंतर त्यांच्या मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे लढवले म्हणजे फडकवले गेले होते.
विनाकारण नेटवर्क.
अल्लाह अकबर आणि सर तनसे जुदा नारे दिले गेले होते, हिरवा गुलाल उडवला गेला होता. आणि म्हणून अनिल देसाई कोणाच्या बाजूने असतील ह्याचा फक्त विचार करा. ज्यांनी ज्यांनी हिंदू समाजाचा आवाज उचलण्यासाठी त्या संघटना स्थापन झालेल्या त्यांच्यावर रोष का? कारण का ते हिंदूंची बाजू घेत होते. आमच्यासारखे लोक जेव्हा हिंदूंची बाजू घेतात तेव्हा आमच्यावर खोट्या केसेस ह्या काही जिहादी मानसिकतेचे लोक टाकतात, आम्हाला सांगतात की विष पेरले जातात. आज ते लोक काय बोलणार? आम्ही हिंदूंची बाजू घेतली तर आम्ही वाईट होतो, पण आज सरळ सरळ हिंदूंना फसवण्याचे प्रकार होत होते, हिंदूंची बदनामी करण्याचे प्रकार होत होते. अशा संघटना जे प्रामाणिक पद्धतीने हिंदू धर्मासाठी काम करत होते, आज त्यांना परत एकदा त्यांचे सगळे अधिकार मिळवून देण्यासाठी काम करायला पाहिजे.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.